गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुदेव महेश्वर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बोला तुम्ही, जस्ट स्टार्ट. साधना, सेवा, सत्संग. काय आहे साधना?
साधना ईश्वराची आराधना करणं म्हणजे साधना. साधना म्हणजे नुसतं हे नाही, साधना एक ही प्रक्रिया म्हणून योग घेतो आपण इथं, प्राणायाम घेतो. प्राणायाम म्हणजे कपालभाती, भस्त्रिका. आपण जे सकाळी सकाळी जे पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आपण शरीरात प्रवेश करण्या म्हणजे थोडक्यात म्हणजे साधना.
साधना म्हणजे एखाद्या गोष्टीला साधन, ते आपलं साधन आहे, हे आपलं साधन आहे. आता या शरीराच्या माध्यमातून अनेक आपण कार्य करतो, पण या शरीराला एका विशिष्ट डिसिप्लिन मध्ये आपण जर लावलं, आता एखाद्या विद्यार्थी रोज अभ्यास करतो, ती त्याची साधना झाली. एखादा जिम ट्रेनर रोज रोज जिम मध्ये जातो, एक्सरसाइज करतो, लोकांकडनं व्यायाम करून घेतो, ती त्याची साधना झाली. एखादी गृहिणी रोज तिच्या कुटुंबासाठी, तिच्या संसारासाठी नवऱ्याची काळजी घेते, नवऱ्याकरता स्वयंपाक बनवते, टिफिन बनवते, मुलांना शिकवते, मुलांना आंघोळ घालते, ही तिची साधना झाली. साधना म्हणजे एक डिसिप्लिन, एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी केलेली विशिष्ट कृती म्हणजे साधना. आता सेवा, सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे काय?
म्हणून मनापासून अर्पण केलेली ती सेवा. मनापासून आक्षेप
सेवा म्हणजे अशी कृती जी निरपेक्ष आहे, जी निरपेक्ष आहे. आपण प्रत्येक कृती काहीतरी अपेक्षा ठेवून करतो. म्हणजे अगदी नवऱ्यावर प्रेम करायचं म्हटलं ना, त्याच्यात पण रिटर्न आपल्याकडे अपेक्षा ही असते की त्याने पण आपल्यावर केलं पाहिजे, तो माझ्यावर करत नाही मग मी कशावर त्याच्यावर करू. सेवा म्हणजे अशी कृती की जी निरपेक्षपणे केली जाते. आता मी पेशंट तपासले, माझी अपेक्षा आहे त्यांनी मला 300 रुपये द्यावे. जर मी अपेक्षा ठेवून जर पेशंट तपासले तर ती सेवा होत नाही. पण मी निरपेक्षपणे, मग त्यांनी मला 300 रुपये देऊ नये का? नाही, तसं नाहीये. भौतिक नियमांचं पालन त्यांनी करावं आणि भौतिक नियमांच्या अधीन होऊन मी त्यांनी बरं व्हावं म्हणून त्यांना तपासावं. विषय लक्षात आला का? सूक्ष्म फरक आहे. आता त्यांनी बरं व्हावं हे मला वाटणं, माझा फोकस कशावर असला पाहिजे की यांना बरं वाटलं पाहिजे, हे रोगमुक्त झाले पाहिजेत.
ना की माझा फोकस त्या 300 रुपयांवर असला पाहिजे. जर माझा फोकस त्या 300 रुपयांवर असेल तर याचा रिझल्ट कमी होऊन जाईल. हे साधा सिंपल गणित आहे, याचा रिझल्ट कमी होणार. म्हणून तुमची जी सेवा आहे, तुमचा जो भाव आहे, भाव बळे आकळे एरवी ना कळे. आता एखाद्या व्यक्तीला मी फटके दिलेत, मारलं, ही पण सेवा होऊ शकते, ही पण सेवा होऊ शकते. एखाद्याला मी मारलं, एखाद्यावर मी रागावलो, एखाद्याला मी फटके दिलेत, ते जर त्याच्या कल्याणासाठी असतील, जगाच्या कल्याणासाठी असतील, तर ती झाली सेवा. पण मी त्याच्याकडनं मला काहीतरी बळकावून घ्यायचंय. आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षांना उचलून घेऊन येतात, हा, किडनॅप करून आणतात. ऐकलं असेल तुम्ही. कशा करता, कशा करता असं म्हणतात की त्यांच्याकडे खूप पेट्रोलच्या आणि डिझेलच्या खाणी आहेत, ते तेल प्राप्त करण्याकरता यांनी आरोप लावलाय खोटा खोटाच की तुम्ही ड्रग तस्करी करतात, ड्रगचा कारोबार करतात आणि म्हणून तुमचा जगाला तुम्हाला खतरा आहे, जगासाठी तुम्ही बाधक आहात, जगासाठी तुम्ही चुकीचे कामं करतायत.
धोकादायक.
आणि म्हणून ऑपरेशनच्या माध्यमातून ते त्यांची डेल्टा फोर्स आहे, ती फोर्स तिथे गेली आणि 5 ते 7 मिनिटात सगळं अख्खं राष्ट्राच्या राष्ट्र झोपेतच ठेवलं आणि राष्ट्राध्यक्षालाच किडनॅप करून आणलं. बळी तो कानपिळी, बळी तो कानपिळी. आता अमेरिकेत त्याच्यावर काय चालवलं जाणार? खटला चालवला जाणार. आता दाखवण्याचे दात वेगळे आहेत आणि खाण्याचे दात वेगळे आहेत. दाखवायला काय की तू ड्रग तस्करी करत होता, तुझ्यामुळे जगाला धोका होता, म्हणून आम्ही तुला जेलमध्ये टाकलंय. पण ऍक्च्युअली मुख्य त्यांचा उद्देश काय की त्या देशातली जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीवर अधिकार गाजवणे हा त्यांचा मुख्य अजेंडा आहे असं म्हणतात. मला माहित नाही, असं म्हणतात. मग ही साधना झाली का? नाही, ही लालच आहे. लक्षात घ्या, तुम्हाला प्रगती करण्याचा पाहिजे तेवढा अधिकार आहे. तुम्ही कितीही प्रगती करू शकता, तुम्ही स्वतःचा विकास करू शकता पाहिजे तेवढा. पण स्वतःचा विकास करताना तुम्ही वापरा ना, तुमच्या जवळचं जे स्किल आहे ना ते पाहिजे तेवढं वापरा. तुमच्या जवळची जी बुद्धी आहे ना पाहिजे तेवढी वापरा. तुमचं नॉलेज, तुमची पॉवर, तुमचं विजडम, तुमची स्किल वापरून पाहिजे तेवढा विकास करून घ्या स्वतःचा. स्वतःचा विकास करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, पण दुसऱ्याचं नुकसान करून नाही. विषय समजला का तुम्हाला? आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण स्वतःचा विकास करतो पण दुसऱ्याचं ओरबाडून, दुसऱ्याचं हिसकावून. आणि म्हणून माझे माझे लोप पावू दे, तुझे तुझे उगवू दे.
तुझे तुझे उगवू दे.
कोण असे मी तो मी तो मी सहजपणे कळू दे.
न मी तो मी तो मी सहजपणे कळू दे.
हे आपल्याला कळलं पाहिजे की तो कोण आहे. अरे तो चराचरात आहे आणि चराचरात असणाऱ्या भगवंताची सेवा करणं यालाच खरी सेवा म्हणतात आणि ती निरपेक्षपणे घडली पाहिजे. म्हणजे तुम्हाला साधना कळली, तुम्हाला सेवा कळली. आता सत्संग म्हणजे काय?
सत्संग म्हणजे एक ती देवाची आराधना म्हणजे सत्संग चार लोकांना समजून दाखवणं.
सत्संग म्हणजे समर्पण.
समर्पण.
तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा.
मन धन सब तेरा, तेरा तुझको अर्पण.
हा भाव तुमच्यात प्रकट झाला पाहिजे आणि या भावाला म्हणायचं सत्संग. मग तो भजनाने प्रकट होऊ शकतो, तो अखंड नामस्मरणाने प्रकट होऊ शकतो, तो प्राणायामाने प्रकट होऊ शकतो. तो एखादा माणूस म्हणेल मी कधीच मंदिराचं तोंड पण पाहत नाही, त्या देवाकडे पण जात नाही. हरकत नाही ना भाऊ, काही अडचण नाही. तू देवात गेलाच पाहिजे, मंदिरात जाऊन अगरबत्ती फुल हार अर्पण केलेच पाहिजेत, काही गरज नाहीये. तू तुझं नित्य नैमित्तिक कर्म जर त्या विश्वनियंत्याला समर्पित होऊन करत असतील, इमानदारीने करत असतील, तर ती सुद्धा तुझी पूजाच झाली. आणि म्हणून म्हटलंय कर्म हीच पूजा, कर्म हीच पूजा. तू जे काही कर्म करतोयस ना ते तू निरपेक्षपणे कर. निर्मळता, निरागसता आणि निरपेक्षता या तीन गोष्टी प्रत्येक तुमच्या कृतीत जर असतील तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही आणि तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आळवावा श्रीपती आवडीने. ही गोष्ट आपल्याला, याला म्हणायचं खरा सत्संग. साधना, साधना. आता आपल्या गुरुप्रदिष्ट मार्ग आहे हा. आपण आपल्या गुरु परंपरेतून आपल्याला हे प्राप्त झालेलं आहे. साधना, सेवा, सत्संग याला आपण चैतन्याचा मार्ग म्हणतो आणि या चैतन्याच्या मार्गावर आपण चालून इतरांना चालण्यासाठी आपण प्रेरित करतो. हे कशासाठी? कारण आपल्याला असं वाटतं की मला माझ्या भौतिक जीवनात माझी प्रगती झाली पाहिजे, मला समृद्धी मिळाली पाहिजे. भिकारचोट आयुष्य जगायला आपल्याला इथं पाठवलेलं नाही देवाने. आपण त्या प्रकाशाचे पुत्र आहोत आणि आपल्याला गरीब राहायचं नाही, आपल्याला श्रीमंत बनायचंय. लक्षात घ्या, श्रीमंत बनायचंय. गरीबाला काही इज्जत आहे का? गरीबाला शेजारी सुद्धा कोणी उभं करत नाही आणि श्रीमंताचं कुत्र सुद्धा लोक घेऊन घेऊन फिरतात. हा काय आपला मोती आणि काय आपला राजू, कळलं की नाही? हा, मग आपल्याला भगवंताचे आपण पुत्र आहोत. मग आपल्याला असं दळभद्री, दुःखी, दरिद्री, निराश आयुष्य जगण्यासाठी भगवंताने मुळीच पाठवलेलं नाही. मी असं म्हणतो, माझं असं म्हणणं आहे की जे आज गरीब आहेत ना, दोन प्रकारचे गरीब आहेत. एखादा साधू निरपेक्षपणे, तो पण तुम्हाला फाटक्या तुकड्या कपड्यांमध्ये दिसेल, पण झोपडीत राहील, पण त्याच्या चेहऱ्यावर तेज राहील, त्याच्या चेहऱ्यावर आनंद राहील. तो जो प्राप्त है वही पर्याप्त है या भावात राहतो. मग तुम्ही त्याला गरीब म्हणाल का? आणि त्याच्यापेक्षा ते श्रीमंत जे सुटाबुटात राहतात आणि भिकारी दिसला रस्त्यावर तर त्याला म्हणतात हड, त्याच्यापेक्षा तो जो झोपडीत आहे ना तो श्रीमंत आहे. हे समजून घेतलं पाहिजे. खरी श्रीमंती ही मनाची श्रीमंती आहे. आणि म्हणून मी जे म्हणतोय की तुम्हाला दुःखी, दरिद्री, निराश आणि गरीब राहण्यासाठी देवाने इथं पाठवलेलं नाही. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला प्राप्त करून घेण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. फक्त ते कसं प्राप्त करून घ्यायचं ही आपली गुरु परंपरा शिकवते, ही आपली गुरु परंपरा शिकवते. तुम्ही साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चला, तुमच्यात निर्मळता, निरागसता आणि निरपेक्षता येऊ द्या. तिला तुम्हाला डेव्हलप करावं लागतं. अचानक तुमच्याकडे निर्मळता येत नाही. आपल्याला उन्हाळे सुकाळे करायची सवय आहे, ह्या बोटावरच त्या बोटावर करायची सवय आहे. दुनियादारीमध्ये आपण पटाईत आहोत. समोरचा काय करतोय, काय राजकारण करतोय, काही काही लोक मस्त छाती टोकून सांगतात, अरे मी ते उडणारा पक्षी ना पक मोजी घेस, असे सुद्धा छाती हे सांगतात. म्हणजे काय की समोरच्या माणसाचं पॉलिटिक्स काय, राजकारण हे आपल्याला कळतं, पण ते कळत असून सुद्धा स्वतःच संरक्षण करून आपण त्याच्या कल्याणाचा विचार केला पाहिजे. याला म्हणतात खरी निरपेक्षता, याला म्हणतात खरी निर्मळता. आणि ही एकाएकी येत नाही. याच्यासाठी काय लागते? साधना, साधावं लागतं. जसं एखादं धनुष्यबाण घेऊन आपण याला एखाद्या आखेत किंवा एखादा नेम धरतो आपण, त्याच्यासाठी काय करायला लागतं? साधना, नेम साधना. ती साधना आवश्यक आहे. एकाएकी कोणाला पण कोणता पण दगड लागत नाही, नेम धरावा लागतो. आणि नेम धरण्यासाठी प्रॅक्टिस करायला लागते. Practice makes man perfect. आणि हीच प्रॅक्टिस करताना काय आडवं येतं? आळस. आळस आडवा येतो. का लोक साधना नाही करत? काही नाही, फक्त आळस, फक्त आळस. हे काय अवघड आहे का? मुळीच अवघड नाही. सकाळी भस्त्रिका करावं, कपालभाती करावं, याच्याने शरीर शुद्ध होतं. शरीर शुद्ध आणि मन शुद्ध झालं की आत्मदर्शन होतं. मनाला किती सोपं आहे, म्हणायला किती सोपं आहे, पण करायला जा. तुम्ही जेव्हा करायला जातात ना तेव्हा काय काय आडवं येतं याचं आत्मचिंतन आणि याचं आत्मपरीक्षण तुम्ही स्वतःच करा. हा आपला चैतन्याचा मार्ग आहे. इथं आपण सद्गुरू आपल्या सोबत असतात, सोबत असतात. माझे सद्गुरू माझ्या सोबत आहेत, मग ते काय माझा हात धरून दिसतात का तुम्हाला? नाही, ते माझ्या हृदयात आहेत, ते माझ्या अंतकरणात आहेत. जेव्हा माझ्याकडनं या चैतन्याच्या मार्गावर चालताना काहीतरी चूक होते, कोणी मला सांगू अथवा न सांगू, माझे सद्गुरू मला आतून सांगतात, हे तुझं चुकलं बरं का. मी लगेच माफी मागतो, लगेच त्याला करेक्ट करतो. ही तुमची दानत पाहिजे, ही तुमची दानत पाहिजे, ही तुमची नीती पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, बऱ्याच वेळा तो जो आपला सद्गुरू असतो ना, तो आपल्याला सांगतोय चुकीचं आहे बरं का, तू चुप बस रे.
तू चुप बस रे, हायच बरोबर शे, आते हायच करणं पडेल असं म्हटलं. आणि जर का आपण अनिती आणि अधर्माचा सहारा घेतला की मग काय होतं, ती अनिती आणि अधर्माची जी काजळी आहे, जसा एखादा कंदील आहे, कंदिलामध्ये ती मिनमिनती ज्योत असते, पण तिचा प्रकाश सगळीकडे पसरत नाही. का? कारण त्या काचेवर काय जमा झालेलं असतं?
का
काजळी जमा झाली असते. आणि ही काजळी जोपर्यंत आपण साफ करत नाही साधनेने ही काजळी रोज साफ करतो. आपण इथे येतो कशा करता? मी तुम्हाला सांगतो, ती काजळी साफ करण्याकरता येतो. म्हणजे ती जी आत्मज्योत आहे तिचा प्रकाश सगळीकडे पसरेल, तिचा प्रकाश सगळीकडे पसरेल. मग तीच आत्मज्योत माझ्यामध्ये, तीच आत्मज्योत तुमच्यामध्ये, तीच आत्मज्योत सगळ्यांमध्ये, सगळ्यांचा प्रकाश का नाही पसरत? कारण कंदिलाची काच जी ना ती काळी झाली आहे, कंदिलाची काच काळी झाली आहे. मग ती काळी झालेली काच साधनेने आपण दररोज साफ करणं यालाच म्हणायचं साधना, यालाच म्हणायचं साधना. इथं फक्त प्रामाणिकपणे तुम्ही बसा, इथं फक्त तुम्ही प्रामाणिकपणे बसा. जेव्हा भस्त्रिका आपण करतो तेव्हा या चित शक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. जेव्हा आपण कपालभाती करतो, क्रम चुकवू नका, पहिले भस्त्रिका, भस्त्रिका, कपालभाती उलट सुलट नाही करायचं.
बस
पहिले भस्त्रिका म्हणजे चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत झालं.
नंतर
कपालभाती म्हणजे हीच प्राणशक्ती 72,000 नाड्यांपर्यंत पोहोचली. अनुलोम विलोम म्हणजे ती बॅलन्स झाली. बाह्य प्राणायाम म्हणजे ती मूलाधार चक्राकडून आज्ञा चक्रापर्यंत आली. नंतर भ्रामरी म्हणजे आत्माभिषेक. आत्माभिषेक म्हणजे तुमचं शरीर हे शिवपिंड आहे आणि त्या शिवपिंडीवर प्रकाश रहित प्रकाशाने आत्माभिषेक करणं यालाच म्हणतात आत्मपूजा. म्हणजे तो मीच आहे हा भाव. आणि तो मीच आहे म्हटल्यानंतर तुम्हाला अहंकार होऊ शकतो की हे सगळा करता करविता मीच आहे. अरे नाही, करता करविता तो आहे आणि हे करायला त्याने फक्त आपल्याला निमित्त केलेलं आहे. हा जीवाशिवाचा खेळ आपण समजून घेतला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी भ्रामरी प्राणायामानंतर ओंकार. आणि ओंकार
तन मन समर्पण धन जो कुछ है सब तेरा,
म्हणजे समर्पण. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा.
क्या लागे
याला म्हणायची साधना.
साधना.
आणि जेव्हा आपण दररोज सकाळी साधना करतो, साधना करतो म्हणजे स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या मनाला ट्रेनिंग देतो. आणि ही ट्रेनिंग आपल्या कृतीत दिसली पाहिजे. चित्ती वचनी कृतीत यावी सहज सुधा माधुरी. नाहीतर सकाळी साधना करून घ्यायची आणि रस्त्यावर कोणी आरे म्हटलं का लगेच कारे म्हणायचं, किंवा काही एखादं गिराईक आलं 200च्या ठिकाणी आहे बुवा चांगलं घ्या 400 काढून, सत्यानाश सत्यानाश. मी तुम्हाला सांगतो, जे आहे भौतिक नियमांच्या अधीन राहून तुम्हाला तुमच्या मनाने शिव्या दिल्या नाही पाहिजे. एवढं लक्षात ठेवायचं काय की तुम्हाला तुमच्या मनाने, तुमच्या मनाच्या शिव्या ऐकायला आल्यात की समजायचं आपलं काहीतरी चुकलं. कारण तुमचं मन कायम एक जे आहे ना ते चांगलं मन म्हणतो मी त्याला, तो सद्गुरू आहे, त्याला विवेक म्हणतात, विवेक बुद्धी, ती निष्ठा. तुमचं कर्तृत्व एका बाजूला आणि हे कर्तृत्व, कर्तृत्व माझ्या अंगात ताकद आहे, दुर्दम्य आत्मविश्वास आहे, मी हे करेल, हो तुला पूर्ण करायचा अधिकार आहे, पण ते करत असताना अनिती आणि अधर्माचा सहारा घेऊ नको. हे कोण म्हणतं? हे आपलं चांगलं मन आपल्याला कायम सांगतं आणि चांगलं मन म्हणजेच आपला सद्गुरू. आता दुर्योधनाची दृष्टी आणि युधिष्ठिराची दृष्टी, त्यांना आता श्रीकृष्ण दोघांना दिसत होते ना, श्रीकृष्ण दोघांना दिसत होते, पण युधिष्ठिराला ते परमात्मा परमात्मा वाटत होते आणि दुर्योधनाला मात्र कधीच त्यांच्यात काही चांगलं दिसलं नाही. ही नजर आहे, ही नजर आहे. आता दुर्योधनाला विश्वरूप दर्शन दाखवून सुद्धा त्याला नाही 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 नाही, ही त्याची माया आहे. तो काय म्हणत होता, ही त्याची माया आहे, या ग्वाल्याला काय कळतं बघा. म्हणजे श्रीकृष्णाने प्रत्यक्ष विश्वरूप दर्शन दाखवून सुद्धा त्याची बुद्धी पलटू शकली नाही. का? कारण अनिती आणि अधर्माचा काय पूर्ण पूर्ण साठा, पूर्ण संचय.
60.
आणि त्यांना तुम्ही कितीही योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला तरीही ते योग्य रस्त्यावर येऊच शकत नाही, अनलेस ते साधना करत नाही. जेव्हा ते स्वतः ठरवतील की हा मला आता सकारात्मकतेकडे जायचंय, तर आणि तरच त्यांच्यात परिवर्तन होऊ शकतं. आणि म्हणून इथं मी कोणाला बोलवत नाही, इथं मी कोणाला बोलूच शकत नाही. का? कारण इथं यावं, सकारात्मकतेचा स्वीकार करावा, हे पहिले तुला वाटलं पाहिजे. तुझ्यात सकारात्मक बदल व्हावा हे मला वाटून उपयोग नाहीये, हे तुला वाटलं पाहिजे. श्रीकृष्णाला वाटत होतं की दुर्योधनाने सुधरून जावं आणि हे युद्ध टळावं, झालं का ते? नाही झालं. हे जग द्वंद्व आहे आणि ही तर त्याची लीला आहे. तो लीला धर आहे, तो जगन नियंता आहे, तो एन्जॉय करतो, तो एन्जॉय करतो म्हणजे सुखातही आणि दुःखातही तो सम राहतो. आणि आपल्यासारख्या साधकाने या सगळ्या गोष्टींचा विचार करून साधना, सेवा, सत्संग म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर निरंतर चालून स्वतःच आत्मकल्याण करून घेतलं पाहिजे. आणि जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणे सोडावे सकळ जन.
इतरांना सांगावे, ज्ञानी करुणे सोडावे सकळ.
पण माझा हट्ट अजिबातच नाहीये की सगळ्यांनी सुधरून जावं. ज्याला सुधरायचं तो सुधरेल, किंवा ज्याचा हात मोडेल त्याच्याच गळ्यात पडेल, मला काय घेणं देणं आहे, मी सांगून मोकळा झालो. अशी आपली आपली भावना असली पाहिजे आणि हीच भावना तुमच्यात डेव्हलप व्हावी. ह्या अशा पद्धतीने तुम्हाला फ्लोलेस बोलता यावं. हे कसं कधी शक्य होईल? जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचाराल आणि त्याची तयारी कराल. ही तयारी एका दिवसात हे शक्य होत नाही. याच्याकरता वाचन करावं लागतं, याच्याकरता बोलण्याची प्रॅक्टिस करावी लागते.
प्रॅक्टिस
आणि प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे तुम्ही विचारच करू नका आणि स्वतःचे इनिबिशन्स काढून टाका. इनिबिशन्स तुम्ही काढून टाका की मला हे करायचं आहे, मी हे सांगणार आहे. आता साधना, सेवा, सत्संग ही आपली त्रिसूत्री झाली, बरोबर की नाही? नंतर भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, बाह्य प्राणायाम, भ्रामरी आणि अनुलोम विलोम, हे एवढ्यावरच तुम्हाला बोलायचंय. याच्यात 15 मिनिटं होऊन जातात, अवघड नाहीये. तीन गोष्टींवरच बोलायचंय, साधना, सेवा, सत्संग आणि भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम. एवढ्यावरच तुम्ही रिस्ट्रिक्शन ठेवा. प्रत्येकाचा अर्थ नीट समजून सांगा. मी बोलते, मी करते, हा मीपणाचा अहंकार सोडून द्या. करता करविता तो आहे, त्याच्या तुमच्या माध्यमातून तो सद्गुरू वदवून घेणार आहे.
आहे. वधून घेणार.
हा भाव जेवढा तुमचा स्ट्रॉंग होईल तेवढं तुमचं बोलणं फ्लोलेस होईल. जर का तुम्ही म्हटलं की हे मी बोलते, का ऑटोमॅटिकली तुमचं एक मन म्हणणार की तू चुकली, इथं चुकू शकते, तिथं चुकू शकते, आणि मग तुमचं मन सारखं करेक्शन करत राहण्याच्या नादात तुम्हाला येत असून पण प्रकट होत नाही. का? कारण तुमचंच मन तुम्हाला चलबिचल करतं.
चल विचार.
तर त्याच्यामुळे तुमच्या मनाला भगवंताच्या चरणाशी समर्पित करा आणि तो जे वदवून घेईल ते माझ्याकडनं बोललं जाईल, तेच माझ्या मुखातून प्रकट होईल. हा भाव प्रगाढ असला पाहिजे. हे तुम्हाला जमावं या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.